मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज एक बातमी सांगायला मी आलोय आणि त्या बातमीच्या आधीच्या घटनाही सांगायला आलोय. बातमी, बातमीच्या आधीच्या घटना आणि त्यानंतर येणारी स्थिती या तीन गोष्टी आपल्याला मांडाव्या लागतील. सगळ्यात पहिल्यांदा वेगवेगळ्या वर्तमानपत्रात आलेली बातमी आणि त्या बातमीच्या द्वारे मिळत असलेला संदेश आपण बघूया. चला पटापट पटापट तुम्हाला मी वर्तमानपत्रातल्या त्या खबरा दाखवतोय, काही फेसबुक पोस्ट दाखवतोय. छत्रपती संभाजीनगर इथल्या एम जी एम नावाच्या एका डीम्ड युनिव्हर्सिटीने, विद्यापीठाने आंदोलक मेधा पाटकर यांना मानद डिलीट पदवी प्रदान केली आहे. डॉक्टरेट ही पदवी प्रदान केलेली आहे आणि त्याचा भला मोठा सोहळा पार पडला. त्याच्या बातम्या आणि फोटो आपण स्क्रीनवर बघितलेले आहेत. एम जी एम ही संस्था, हे विद्यापीठ कोणाचं आहे? तर नांदेड येथील माजी मंत्री कमल किशोर कदम आणि त्यांचा परिवार हे एम जी एम चालवतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचे बंधू बाबूराव कदम हे या एम जी एम ला बघतात, म्हणजे त्याचा कारभार बघतात आणि एंटायर प्रमुख त्याचे कमल किशोर कदम आहेत. कमल बाबू आणि बाबूराव कदम अशी दोन वेगवेगळी माणसं आहेत. अंकुशराव कदम असं त्यांचं नाव आहे, त्यांना प्रेमानं सगळे बाबूराव या नावानं ओळखतात. आता हा जो कदम परिवार आहे ना, तो कदम परिवार शरद पवारांचा अत्यंत निकटवर्तीय आहे, खासम खास. म्हणजे शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या वेगवेगळ्या सामाजिक कार्याला एम जी एम मधूनच बळ मिळत होतं आहे, राहील की नाही मला माहित नाही. आता मी सांगतोय ती बातमी झाली एक, आता त्याच्या आधीची घटना मला तुम्हाला सांगायची आहे. घटना काय आहे? Analyser मध्ये श्रीकांत उमरीकर व्हिडिओ करत असतात. Analyser वरती शरद पवारांच्या वरती टीका करणारे अनेक व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत. श्रीकांत उमरीकरांच्या कवितांच्या मधून सुद्धा त्यांनी शरद पवारांच्या वरती टीका केलेली आहे. श्रीकांत उमरीकर हे जसे राजकीय विषयावर भाष्य करतात तसे त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातली काम आहेत. म्हणजे ते संगीत नृत्य क्षेत्रामध्ये आपलं योगदान देतात, तिथल्या कलाकारांना व्यासपीठ मिळवून देतात, वेगवेगळे कार्यक्रम घेतात. ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पुरातत्व खात्याच्या मोन्युमेंट्सवर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात, त्याची ओळख जगाला करून देतात. बारवांच्या संवर्धनाच्या काममध्ये काम करत असणाऱ्या टीमला त्यांचं सहकार्य आहे. अशी श्रीकांत उमरीकरांची वेगवेगळ्या स्वरूपाची काम आहेत. संगीत आणि नृत्य क्षेत्रामध्ये त्यांच्या कामाला बघून एम जी एम मधल्या पार्वती दत्ता यांच्या सोबत त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली. खूप सुरेख सुरेख कार्यक्रम त्यांनी दोन तीन स्थळावरती घेतले.
आता एमजीएमच्या कलाकारांचा उपयोग श्रीकांत उमरीकर करतायत आणि ते पवारांच्या वरती टीका करतायत असं बाबुराव कदमांना म्हणजे अंकुशराव कदमांना कोणीतरी सांगितलं आणि अंकुशरावांनी श्रीकांत उमरीकरांना बोलवून घेऊन सांगितलं, उद्यापासून माझ्या कॅम्पसमध्ये दिसायचं नाही, तुम्ही शरद पवार विरोधक आहात, जी भूमिका घेताय ती मला चालणार नाही, उद्यापासून कॅम्पसमध्ये दिसायचं नाही. श्रीकांत उमरीकरांनी अर्थात त्यांचा आदेश, सूचना पाळली आणि पुन्हा ते त्या कॅम्पसमध्ये दिसले नाहीत. आम्हाला एक मेसेज मिळाला होता की शरद पवारांच्या विरोधकांना एमजीएमच्या कॅम्पसमध्ये प्रवेश नसतो, हा आम्हाला मेसेज मिळाला होता. आता माझ्या समोर प्रश्न पडला, मेधा पाटकरांना डिलीट प्रदान करून बाबुरावांनी, कदमांनी, एमजीएमने आपल्या भूमिकेपासून घुमजाव केलाय का? कारण मेधा पाटकर आमच्या आधी आद्य पवार विरोधक आहेत. आद्य पवार विरोधक म्हणजे आम्ही जे काही बोलतो, लवासावरती पवारांच्या वरती बोलतो, ते मेधा पाटकरांनी केलेली टीका आणि त्यांनी दिलेले आकडे यावर बोलतो. म्हणजे आमच्या माहितीचं स्रोतच मुळात मेधा पाटकर आहे. मेधा पाटकरांनी लवासावर केलेली टीका जरा नीट समजून घेतली पाहिजे, त्यासाठी बघितलं पाहिजे. घ्या बघून. अंकुशराव कदमांनी ही मेधा पाटकरांनी केलेली टीका बघितली असेल. आता हे बघितल्यावर त्या पवारांच्या कट्टर विरोधक आहेत हे माहीत असताना अंकुशरावांनी मेधा पाटकरांना पुरस्कार देणं दोन गोष्टी स्पष्ट करतं, म्हणजे शंका मनात येतात. एक, मेधा पाटकरांचा पवारांच्या वरचा राग लटका आहे का, तो दाखवण्यासाठी आहे का, किंवा मेधा पाटकरांनी भूमिका बदलावी म्हणून हा त्यांना पुरस्कार दिला आहे का? आणि या दोन्ही गोष्टी खोट्या असतील तर अंकुशराव कदमांनी आपली भूमिका बदलली आहे का? ज्या कारणासाठी त्यांनी श्रीकांत उमरीकरांना कॅम्पस प्रवेश बंदी केली होती त्याच कारणासाठी मेधा पाटकरांना पुरस्कार दिला जातो. म्हणजे म्हणजे याचा अर्थ असा आहे की बाबूराव आणि अंकुशराव आणि कमल बाबू हे आपल्या भूमिका आता बदलतायत, पवारांची साथ सोडतायत असंच दिसतंय. काय वाटतंय ते त्यांनी स्पष्ट करावं. नमस्कार.